बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. नवापूर तालुक्यातील गडदाणी येथे अवैधरित्या बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती विसरवाडी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या कारवाईत 10,79,000 रुपये 882 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलाय. पथकाने संयुक्तरित्या छापा टाकला असता गडदाणी येथील अमृतपंतू गावी त्यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरामध्ये तीन इसम हे बनावट देशी दारू प्लास्टिक टाकीत नळीच्या सहाय्याने बॉटलीमध्ये भरून दारू भरून मशीनच्या सहाय्याने पॅकिंग करताना रंगेहात सापडले. यावेळी पथकाने पवन सीताराम शर्मा, राहणार धुळे गल्ली नंबर 6, हरीश राजेंद्र चौधरी, राहणार धुळे अमृतपंतू गावीत, राहणार गडदाणी, तालुका नवापूर यांना ताब्यात घेतले. तसेच बनावट देशी दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल पुरविणारा सूत्रधार हुसेनबाई धुळेवाला हा इसम आहे. या कारवाईत 10,79,882 रुपयाची बनावट देशी दारू तसेच दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, मशीन बॉक्स, लेबल, रिकाम्या बाटल्या, ड्रम जप्त करण्यात आले. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, लिनेश पाडवी, राजू कोकणे यांनी केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.